नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य बघा तीस प्रश्न घेतलेले आहेत. हे तीस प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि तुम्हाला तीस पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. एफ आय आर म्हणजेच योग्य फुल फॉर्म खालीलपैकी कोणत्या? एफ आय आर या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, एफ आय आर या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पुणे सार्वजनिक सभेचे संस्थापक खालीलपैकी पुणे सार्वजनिक सभेचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, ग वा जोशी हे पुणे येथील सार्वजनिक सभेचे संस्थापक होते. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, होमगार्डचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? बघा, होमगार्डचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील महासमादेशक हे होमगार्डचे प्रमुख असतात. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक चौथा पहा, महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी खालीलपैकी बघा महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कोल्हापूर. बघा, महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक समुद्र किनारा असलेला जिल्हा खालीलपैकी महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक समुद्र किनारा असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. बघा, रत्नागिरी या जिल्ह्याला सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला तो जिल्हा आहे. बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रशासकीय विभाग खालीलपैकी कोणता? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रशासकीय विभाग खालीलपैकी कोणता प्रशासकीय विभाग आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कोकण. बघा, हा प्रशासकीय विभाग क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान तो प्रशासकीय विभाग आहे. बघा, प्रश्न क्रमांक सातवा बघा, गोदावरी या नदीची एकूण लांबी खालीलपैकी किती किमी? बघा, गोदावरी या नदीची एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील चौदाशे पन्नास बघा किमी गोदावरी या नदीची एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, सिरोंचा या ठिकाणी कोणत्या नद्यांचा संगम? सिरोंचा या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, सिरोंचा या ठिकाणी कोणत्या नद्यांचा या ठिकाणी संगम होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील गोदावरी आणि प्राणहिता यांचा संगम बघा सिरोंचा या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक नववा बघा, इरई नदीच्या काठावर कोणते शिवाय इरई या नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील इरई या नदीच्या काठावर बघा चंद्रपूर या ठिकाणी शहर आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, गोसी खुर्द हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा गोसी खुर्द हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा गोसी खुर्द धरण बघा भंडारा या जिल्ह्यामधलं ते धरण बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, सासवडचे पठार कोणत्या जिल्ह्यामधले? बघा सासवडचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सासवडचे पठार बघा पुणे या जिल्ह्यामधले पठार आहेत. प्रश्न क्रमांक बारावा बघा, वैतरणा नदीवरचं बघा मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? मोडक सागर हे धरण पहा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा मोडक सागर हे धरण पहा ठाणे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, भीमा नदीवरील बघा उजनी धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी कोणते वा भीमा नदीवरील बघा उजनी या धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी कोणते नाव आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा भीमा नदीवर उजनी धरणाच्या जलाशयाला बघा यशवंत सागर जलाशय या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, फेकरी हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? फेकरी बघा हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी फेकरी बघा फेकरी बघा जळगाव जिल्हा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, महाराष्ट्रामधला जमसांडे हा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? जमसांडे हा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? बघा जमसांडे बघा हा पवन ऊर्जा प्रकल्प सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, मुंबई या ठिकाणी कोकण पाटबंधारे विकास महामंडळाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा, बेसॉल्ट या खडकापासून तयार झालेली मृदा खालीलपैकी किंवा बेसॉल्ट या खडकापासून तयार झालेली मृदा खालीलपैकी कोणती मृदा आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा बेसॉल्ट या खडकापासून तयार झालेली मृदा म्हणजे रेगूर मृदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरा बघा, घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या? बघा घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, घारापुरी लेणी रायगड या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, महाराष्ट्रामधले बघा पहिले पक्षी अभयारण्य को महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा कर्नाळा जे की रायगड जिल्ह्यामध्ये आहे, महाराष्ट्रामधलं पहिलं पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा, ब्लॅक रिव्होल्यूशन म्हणजेच काळी क्रांती खालीलपैकी कशा संबंधीची? बघा ब्लॅक रिव्होल्यूशन म्हणजेच काळी क्रांती खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? बघा पेट्रोलियम यांच्या संबंधीची या ठिकाणी क्रांती आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात कोणत्या वर्षी? भारतामध्ये बघा हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे पासष्ट वर्षी भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात ही झाली होती. प्रश्न क्रमांक बावीस पहा, महाराष्ट्रामध्ये हळद संशोधन केंद्र महाराष्ट्र राज्यामध्ये बघा हळद संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? बघा हळद संशोधन केंद्र बघा दिग्रस जे की सांगली जिल्ह्यामध्ये आहे, मग या ठिकाणी बघा हळद संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, बावनथडी हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला? बघा बावनथडी हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा बावनथडी हा प्रकल्प बघा भंडारा या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, लोणेरे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक बघा, ॲल्युमिनियम हे पुढीलपैकी कोणत्या खनिजापासून? बघा ॲल्युमिनियम हे पुढीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? ॲल्युमिनियम बघा ॲल्युमिनियम बघा प्रामुख्याने बघा बॉक्साईट या खनिजापासून ते मिळवले जाते. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, सह्याद्रीच्या निर्मितीचं कारण खालीलपैकी. बघा सह्याद्री पर्वताच्या निर्मितीचं कारण खालीलपैकी कोणतं कारण आहे?
बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता तर प्रस्तरभंग हे सह्याद्रीच्या निर्मितीचे या ठिकाणी प्रमुख कारण आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, संत चोखामेळा यांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? संत चोखामेळा यांची समाधी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मंगळवेढा या ठिकाणी त्यांची समाधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, महाराष्ट्र राज्या बघा महाराष्ट्र राज्याला सर्वात जास्त सीमा खालीलपैकी कोणत्या बरो कोणत्या राज्याबरोबर लागली? महाराष्ट्र राज्याची बघा सर्वाधिक सीमा खालीलपैकी कोणत्या एका राज्याबरोबर लागलेली आहे? बघा, महाराष्ट्राची बघा सर्वाधिक सीमा कोणत्या एका राज्याबरोबर लागलेली आहे? बघा, मध्य प्रदेश या राज्याबरोबर सर्वाधिक सीमा ही या ठिकाणी लागलेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, खालीलपैकी कोणता पक्षी या ठिकाणी दुर्मिळ पक्षी? बघा, खालीलपैकी कोणता एक पक्षी आहे जो पक्षी पहा दुर्मिळ पक्षी या प्रकारचा पक्षी आहे? बघा, या ठिकाणी मालढोक हा पक्षी बघा दुर्मिळ या प्रकारचा या ठिकाणी पक्षी आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, सह्याद्री हा पर्वत कोणत्या प्रकारचा सह्याद्री हा पर्वत खालीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा, सह्याद्री हा अविशिष्ट या प्रकारचा तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक बघा एकतीस पहा, मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोणत्या ठिकाणी? मिहान हा औद्योगिक प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे आणि तुम्हाला तीस पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आहेत नक्कीच कॉमेंट करून सांगायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला बघा असेच बघा दहा हजार प्रश्न सोबत बघा उत्तरासोबत आणि एका वर्षात चालू घडामोडीचं P D F, I M P P D F, notes किंवा सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपवर हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.